LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.
येळवीत शनिवारी बाळूमामांचा भंडारा उत्सव. हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज, मेजर विक्रम जगताप यांचं कीर्तन. भव्य पालखी सोहळ्याचे आयोजन. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री संत बाळूमामांचा आदमापूर येथील भंडारा उत्सव पडताच येणाऱ्या अमावस्येला म्हणजेच एकोणतीस मार्च रोजी जत तालुक्यातील येळवी येथील श्री क्षेत्र संत बाळूमामा देवस्थान कमिटीच्या वतीने येळवीतील श्री संत बाळूमामा मंदिरात भव्य भंडारा उत्सव पार पडणार आहे. येळवी येथे बाळूमामांच्या भक्तांच्या सहकार्याने श्री संत बाळूमामांचे भव्य मंदिर उभारण्यात आले. संपूर्ण मंदिर हे ब्रह्म कमळात आहे. श्रींच्या मनमोहक मूर्त्या तसेच बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या नागेश्वराचे शिखर मंदिरावर उभारण्यात आले. येथे दरवर्षी बाळूमामांचा जन्मोत्सव, पुण्यतिथी, भंडारा उत्सव, आषाढी कार्तिकी एकादशी, महाशिवरात्री, गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. नित्य नियमाने सकाळी व संध्याकाळी सात वाजता मंदिरात आरती होते. दर रविवारी कन्या व आंबीलचा प्रसाद तर दर अमावस्येला महाप्रसादाचे नियोजन भक्त मंडळींकडून केलं जातं. मंदिराच्या वतीने विविध सामाजिक व शैक्षणिक उपक्रम राबवले जातात. यंदाचा भंडारा उत्सवाचे हे दुसरे वर्ष आहे. शनिवारी एकोणतीस मार्च रोजी भंडारा उत्सवानिमित्त पहाटे पाच वाजता श्रींचा महाअभिषेक, सकाळी सातला नित्य आरती, संध्याकाळी सहा वाजता श्रींच्या पालखीची मदने वस्तीवरून आगमन, सात वाजता बाळूमामांच्या चरित्र कथेवर अप्रतिम संगीत कीर्तन करणारे प्रसिद्ध कीर्तनकार मेजर विक्रम जगताप यांचे कीर्तन होणार आहे. या सर्व कार्यक्रमात चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांचे दिव्य सानिध्य लाभणार आहे. येळवी येथे होणाऱ्या बाळूमामांच्या भंडारा उत्सवास भाविकांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन श्री क्षेत्र संत बाळूमामा देवस्थान कमिटीच्या वतीने करण्यात आले.
बाळूमामाच्या नावानं चांगभलं. सर्व भाई भक्तांना कळविते की दिनांक एकोणतीस तीन दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी ठीक सहा वाजता जगाचा मालक बाळूमामाचा जो आनंद उत्सव आदमापुरामध्ये साजरा होतो, त्यानंतर लगेच याची ओढ लागते ते म्हणजे येळवी गाव. प्रत्येक वर्षी येळवीमध्ये भंडारा उत्सव साजरा करण्याचा एक संकल्प येळवी गावातील ग्रामस्थ सर्व भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित राहून प्रत्येक वर्षी करतात. तोच उत्सव ह्याही वर्षी तेवढ्याच आनंदात आणि तेवढ्या दिमाखात करण्याचं मानस गावातील सर्व ग्रामस्थ आजी माजी सर्व पदाधिकारी माध्यमातून या ठिकाणी होतोय. दिनांक एकोणतीस तीन दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता मध्यवस्ती इथून बाळूमामाची पालखी मंदिराच्या दिशेनं प्रस्थान करेल. त्यानंतर मंदिराच्या भोवती नगर प्रदक्षिणा होईल, होम हवन होईल आणि सायंकाळी ठीक साडेसात वाजता सात वाजता श्री मे विक्रांत सूर्यकांत जगताप मेजर यांचे संगीतमय कीर्तन बाळूमामाच्या जीवनचरित्रावर आधारित ज्या ज्या जगाचा मालक बाळूमामाचं जे वैभव ज्या काळामध्ये ज्यांनी कार्य केलं त्या कार्याचा उल्लेखनीय तुम्हा आम्हाला तुमच्या आमच्या मनामध्ये रुजवण्यासाठी, तुमच्या आमच्या मनामध्ये त्याचा आदर्श घेण्यासाठी सुंदर कीर्तन या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहे. माझी सर्व भाविकांना विनंती आहे की आपण सर्वांनी मोठ्या संख्येनं या भंडारा उत्सवात सहभागी होऊन पुण्यलाभ घ्यावा. ऐसा लाभ चुकविला तुका म्हणे वाया गेला, त्या परमात्म्याची ओढ मनामध्ये आपण सर्वांनी ठेवावी. या येळवीच्या माळावरती काय वाजत गाजत माझ्या बाळूमामाचा भंडारा उत्सव या डोळ्यांनी पाहण्यासाठी आपण सर्वांनी यावं एवढंच या माध्यमातून सांगतो.
सांगा.
दिनांक एकोणतीस तीन दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजल्यापासून या कार्यक्रमाची सुरुवात होईल आणि कीर्तन झाल्यानंतर महाप्रसाद देखील या ठिकाणी भंडार या ठिकाणी भंडारा उत्सव आपण या ठिकाणी सांगतोय आणि भंडारा उत्सवाच्या माध्यमातून आपण सर्वांनी या अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
कीर्तन झाल्यानंतर भंडारा भंडारा.
ज्यांना ज्यांना आदमापूरला जाता आलं नाही, त्याचा तो आनंद घेता आला नाही, तो आनंद भंडारा उत्सवाचा काय असतो तो येळवी गावामध्ये आपण सर्वांनी या मंदिराच्या भोवती पालखी प्रदक्षिणा होईल आणि त्या पालखीवरती भंडारा उत्सव म्हणजे काय, आपण ह्याच देही ह्याच वेळा बघण्यासाठी येणाऱ्या एकोणतीस तारखेला मी येतोय, तुम्ही पण या. धन्यवाद.
LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.